नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे वसई येथे निषेध आंदोलन. वसई पारनाका येथे दिनांक बावीस ऑगस्ट रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. कोलकाता बलात्कार आणि हत्याकांड व बदलापूरमधील दोन मुलींचे लैंगिक शोषण व अशा अनेक महिलांवर होणाऱ्या अनेक घटनेबद्दल संपूर्ण देशात संतापाचे वातावरण आहे. महाराष्ट्रात महिला व मुलींवर होत असलेले अत्याचार व त्याविरोधात न होणारी कारवाईबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाप्रमुख पंकज देशमुख यांच्या नेतृत्वाने आणि प्रथमेश राऊत, वसई शहर प्रमुख शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट यांच्या नेतृत्वाखाली हे निषेध आंदोलन करण्यात आले. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
हा मॅडम, आपलं नाव?
माझं नाव आरती बडगुजर आहे.
हा मॅडम, आज कशासाठी तुम्ही आज आज आंदोलन केलंय?
मी आज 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 घरोघरामध्ये मुलगी जन्म घेतला. आज ती मुलगी म्हटली आज देवीच्या रूपामध्ये आहे. आज लहान बाळ म्हटलं आज ते किती नाजूक असतं. असं नराधमाने असा अत्याचार करावं ही अपेक्षा महाराष्ट्रामध्ये कोणी करत केला हो. ही आमची मांग आहे आपल्या मा- आईला आईला त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे किंवा त्याला आज चौकामध्ये झाडलं पाहिजे.
तर सरकारी तुमची काय माग आहे?
अशा नराधमांनी आज अत्याचार करताय, स्त्रीवर बलात्कार करतायत. आज घरोघर मुलींमध्ये आज आज मुलीला बाहेर निघायला भीती वाटते. अशा मुलींनी काय करायचं? कॉलेजमध्ये जायला भीती वाटते, तिला रस्त्यावर जायला भीती वाटते. आज पॅरेंट्स लोकांना शाळेत सोडून सुद्धा तिला हा सुरक्षित मुलगी नाही. तिला काय आज महाराष्ट्राचा हाल काय आहे हो साहेब? हा, तुम्ही सांगा, असं नराधमाला साथ द्यायची का सरकाराने?
आणखी काय? जरा पण नाही.
हा, त्याला फाशी झाली पाहिजे किंवा त्याला हात चौकामध्ये झाडलं पाहिजे. आज त्यांच्या घरामध्ये मुलीला असं झालं असतं, त्यांनी काय केलं असतं? हा, त्यांनी काय केलं असतं? त्यांनी असं बसून राहिले असते घरामध्ये?
नाही.
हा, त्यांनी अक्षर उचलली असती ना घरामध्ये जाऊन? आज त्यांची मुलगी राहिली असती तर? आज गरीबाची मुलगी म्हणून तिला काय अत्याचार करायचा? हे असं सरकार नकोय आम्हाला. आम्हाला नारी शक्ती म्हणजे संरक्षण हवं आहे. हा, आज नारी शक्तीला कसलं संरक्षण नाही. अरे नारी शक्तीला फोन येतात, तुमची मुलगी अशी आहे तशी आहे, तुम्ही अशा मुलीला जन्म दिला. असे फोन करणारे नराधम आजाद फिरतायत. हा, त्यांना शिक्षण नको आहे? हा, अरे आज पोलीस लोक अक्षर उचलतात, त्यांना पण तुम्ही प्रतिसाद देत नाही. सरकार आई काय कामाचं आहे? हा, आहे कामाचे काही? अरे अशा नराधमात तुम्ही झाडा भर चौकामध्ये आणि त्याला फाशी द्या. आतापर्यंत सरकार झोपली काय हे मला आम्हाला अजून कळलंच नाहीये. आज आईचं हृदय काय म्हणत असेल, तर आईची वेदना काय झाली असेल, यांनी कोणी विचार केला नाही का सरकारने आजपर्यंत अरे त्या आज मुलींना छत्तीस छत्तीस तुकडे होत आहे, तरी हे महाराष्ट्र झोपले काय? हे सरकार झोपले काय? हा, त्यांच्या घरामध्ये आई नाही आहे किंवा बहीण नाही आहे, त्यांना मुलगी नाही आहे की त्यांना यज्ञ कळत नाही आहे. याच्या सरकारांचे काय उपयोग आहे आपल्या सरकार महाराष्ट्रामध्ये?
धन्यवाद.
मुद्दा हा आहे की ज्या महाराष्ट्राला संत परंपरा आहे, शिवाजी महाराजांची परंपरा आहे, टिळक, आगरकर, सावरकर अशा अनेक नेतृत्वाची परंपरा आहे. या महाराष्ट्रात आज काय चाललंय हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे जसं एखाद्या प्रचंड लोकसंख्येच्या देशाचं वर्णन करताना त्या देशामध्ये मिनिटाला किती जन्म होतो मुलांचा असं सांगावं त्यालाही लाजवेल, असं महाराष्ट्रामध्ये मिनिटा मिनिटाला महिलांवर अत्याचार होत आहेत. सरकार म्हणून काही चीज महाराष्ट्रामध्ये आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि सरकार बरोबर पोलीस प्रशासन हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे, त्यांची जबाबदारी सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. ज्यांना कायद्याचे, सुव्यवस्थेचे आणि ती राखण्यासाठी काही विशेष अधिकार दिलेले आहेत, ती यंत्रणा त्याचा सुप्त दहशत जर या या राज्यात नसेल तर अजून हे प्रकार असेच चालू राहतील. आणि प्रशासन याला सरकार पाठीशी घालत आहे, या सर्व गोष्टींना सरकार पाठीशी घालत आहे. आमचे मुख आमचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा स्वतः विरोधी पक्षनेते होते तेव्हा लोकांच्या राजीनाम्याची मागणी करत होते. आज त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अशी परिस्थिती आहे. ही आमची मागणी आहे, शिवसेनेची मागणी आहे, सर्व महाविकास आघाडीची मागणी आहे आणि जनतेची मागणी आहे. आणि जो शनिवारी महाविकास आघाडीने आणि आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी जो बंदचा कॉल दिला आहे, या सरकारचा निषेध करण्यासाठी, या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी तो कॉल हा सर्वांनी यशस्वी करावा हे आवाहन करायला आज आम्ही व्यापार नाका इथे जमलेलो आहे. आम्ही विनंती केलेली आहे सर्व दुकानदारांना, व्यापाऱ्यांना आणि जनतेला की शांततामय मार्गाने या बंदमध्ये आपण सामील
चोवीस तारीख चोवीस तारीखचा तुम्ही ऐलान केलाय बंद करायचा?
हो. हा ऐलान केलंय ना सगळ्यांनी.
आहे. माझं कुटुंब ही संकल्पना राबवलेली आहे. त्यांच्याकडे माझ्यासारखा पदाधिकारी, असंख्य माझे कार्यकर्ते आणि या महाराष्ट्रातील जनता आशेने बघत आहे. आणि म्हणून पुढचा काळ अत्यंत महत्वाचा आहे की आम्ही कशा कोणत्या सरकारला निवडून देणार, कोणत्या नेत्याला निवडून देणार, आमची यंत्रणा कशी असली पाहिजे, आमच्या यंत्रणेवर कोण वचक ठेवणारं सरकार येणार, हे अत्यंत महत्वाचं आहे.